बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेनी शाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीगंध निळा, ऐसा सुंदर शोभे भूमा वेताळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव.
दिनांक तीस मार्च रोजी शहापूर तालुक्यातील कांबारे गावात गावदेवी माता मंदिराच्या तिसऱ्या वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वर्धापन दिनानिमित्त अभिषेक, होम हवन, पालखी, महाआरती, भंडारा, जागरण गोंधळ अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी अभिषेक व होम हवन झाल्यानंतर संपूर्ण गावामध्ये वाजत गाजत कांबारे गावातील हरिपाठ मंडळाच्या गजरात पालखी संपूर्ण गावामध्ये फिरविण्यात आली. या पालखी सोहळ्यामध्ये गावातील महिला, लहान मुलांसह मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. त्यानंतर महाआरती झाल्यानंतर भंडाऱ्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या भंडाऱ्याचा मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी तसेच परिसरातील नागरिकांनी लाभ घेतला. हा कार्यक्रम कांबारे गावातील सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने पार पडला.